Rahaupdatenews.
मुस्लिम समाज अध्यक्ष परिवाराच्या मुलांना व परिसरातील मुस्लिमांना सोबत घेत जामा मस्जिदमध्ये रोजा करतात इफ्तारी. चाळीसगाव येथील घाट रोड परिसरातील माजी नगरसेवक तथा मुस्लिम समाज अध्यक्ष हाजी गफूर शेख पहलवान हे आपली मुलं, नातवंड व परिसरातील मुस्लिम समाज नागरिकांना सोबत घेत जामा मस्जिद इथं रोजा इफ्तार करतात. यावेळी आगा सय्यद, मोईन शेख, शोयब मनियार, सलमान शेख, गोगा शेख, इम्रान शेख, रसूल शेख, नदीम गोल्डन, बुगा शाह, फारुख मौलाना, असलम मिर्झा, सिकंदर मुल्ला, कल्लू राजू ड्रायव्हर, वसीम चेअरमन, सलाउद्दीन मुजावर, जैनुद्दीन ड्रायव्हर, राजशाही मसालाचे संचालक हाजी गणेश शेख व मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव शहरातील जामा मस्जिद इथं रोजा इफ्तारीसाठी येतात. संध्याकाळी घाट रोड जामा मस्जिद जवळ दुकानदार दुकाने लावतात. या ठिकाणी इफ्तार करण्याचे खाद्यपदार्थ मिळतात, त्यामुळे अजून जास्त वर्दळ या ठिकाणी पाहावयास मिळते, अशी माहिती अग्गा सय्यद यांनी रहा अपडेट न्यूजला दिली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.